बुलडाण्यात शासकीय कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम बंद आंदोलन. जिल्ह्यातील सात हजार अधिकारी कर्मचारी संपात सहभागी. संपूर्ण राज्यभरात बुलढाणा जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी आजपासून राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेली जुनी पेन्शनची मागणी वर्षभरात संघटनेने रेटून धरली आहे. या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा मुख्यालयात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले होते. यावेळी राज्य सरकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने जुनी पेन्शनचा एल्गार पुकारण्यात आला असून यामध्ये जिल्ह्यातील विविध विभागात प्रशासकीय सेवा देणाऱ्या जवळपास सात ते आठ हजार कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. जोपर्यंत जुन्या पेन्शनबद्दल निर्णय होत नाही तोपर्यंत कार्यालयात हजर राहणार नाही अशी भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
आज दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून हा राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा संप हा नाईलाज नाईलाज असतो. शासन आमच्या जुनी पेन्शन ही योजना मान्य न करत असल्यामुळे सुरू करण्यात आलेला आहे आणि ह्या संप सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना, गरीब जनतेला जो त्रास होणार आहे तो त्रास आमच्यामुळे नाही तर शासनामुळे होत आहे आणि त्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही कर्मचारी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि जो या संपामध्ये जेवढा काळ संप चालेल तो कालावधी आम्ही पुढे भरून काढू ही ग्वाही आपल्या मीडियामार्फत सर्व जनतेला कळवतो. आणि आज आजपर्यंत जी आमची मागणी चालू आहे, जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी, ती जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत आमचा संप असाच सुरू राहील आणि यामध्ये सुरू राहील व शासन जोपर्यंत मंजूर करत नाही तोपर्यंत आम्ही हा संप चालूच ठेवणार आहोत. हे एवढे आव्हान मी सर्व कर्मचाऱ्यांना करतो आणि सर्व कर्मचाऱ्यांनी या संपात हिरिरीने व स्वतःहून सहभागी व्हावे असे आवाहन देखील करतो.
या संपामध्ये किती कर्मचारी सहभागी झाले?
या संपामध्ये सात ते आठ हजार कर्मचारी सहभागी झालेले आहेत.
कोणकोणत्या संघटना?
जिल्ह्यात या महसूल कर्मचारी संघटना, आरोग्य कर्मचारी संघटना, कृषी विभाग कर्मचारी संघटना, वन विभाग कर्मचारी संघटना, ग्रामसेवक कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद ग्रामसेवक संघटना, कारागृह कर्मचारी संघटना, कृषी विभाग संघटना, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना, वाहन चालक संघटना अशा सर्व कर्मचारी संघटना शासकीय, निमशासकीय सर्व सहभागी झालेले आहेत.
माझं नाव अपर्णा नितीन आघाव. मी कारागृहामध्ये कार्यरत आहे. अ, कारागृह मध्यवर्ती संघटना सुद्धा याच्यामध्ये सामील आहे. अ, या संपामध्ये मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला पेन्शन द्या सरकार. आम्ही बोलून आता शब्दही संपले आहेत, आम्ही थकलो आहोत. आता तरी आमची आर्त हाक ऐका. आता कुठलंही गाजर देऊ नका, मात्र आता फक्त पेन्शन द्या सरकार, एवढी आमची आर्त हाक ऐका. अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पवित्रा तर आता आम्ही हातात घेतलाच आहे, पण येणारी निवडणूक मध्ये आमचं मतदान हे फक्त जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा या पवित्र्यात राहील. त्यामुळे मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला पेन्शन द्या. धन्यवाद.